आपण दररोज किती तास काम करतो? आठवड्यात 40 तास की 50 तास? विचार करा, काही देशांमध्ये लोक केवळ 4 दिवस काम करतात आणि तरीही ते जास्त समाधानी आहेत. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या माहितीनुसार युरोपमधील फ्रान्समध्ये आठवड्याचे फक्त 35 तास कामाचे नियम आहेत. डेन्मार्क, नॉर्वे, नेदरलँडसारख्या देशांमध्ये तर सरासरी 30 ते 32 तास कामाचे आठवडे आहेत. तर कतार, UAE, Jordan, दक्षिण कोरिया आणि आपला भारत या देशांमध्ये अजूनही 48 तास किंवा त्यापेक्षा जास्त काम करण्याची प्रथा आहे. मध्यंतरी तुम्ही ही बातमी ऐकली असेलच. मायक्रोसॉफ्ट जपानने 2019मध्ये एकदा 4 Day Work Week experiment केला होता आणि त्यातून त्यांना असं आढळून आले की या प्रयोगामुळे उत्पादन क्षमता तब्बल 40% वाढली आणि यामुळे 23% वीज खर्च देखील कमी झाला. मीटिंग असेल तर फक्त 30 मिनिटांचाच लिमिट देण्यात आलं शुक्रवारच्या दिवशी. आईसलँडमध्ये 2015 ते 19 या दरम्यान केलेल्या प्रयोगात कामाचे तास कमी केले, पण परिणाम मात्र जास्त झाला असा चमत्कार दिसून आला. काम आणि जीवन म्हणजेच Work Life Balance हा विषय यामुळेच आज जगभरात चर्चेत आहे. कामाच्या तासांबद्दल वेगवेगळ्या देशांची धोरणे वेगवेगळी आहेत. विकसित देशांमध्ये जसे की युनायटेड किंगडम आहे, त्यांच्याकडे सरासरी आठवडा 35.5 तासाचा आहे किंवा जर्मनीमध्ये सुमारे 35 ते 40 तास काम करण्याचा नियम आहे. अनेक ठिकाणी आठवड्यातून 40 तास किंवा दिवसाला 8 तास हा एक स्टँडर्ड मानला जातो. मात्र अनेक आशियाई देशांमध्ये कामाचे तास जास्त आहेत. सध्या जगात कामाचे तास कमी करण्याच्या प्रयोगांना महत्त्व मिळत आहे. 4 दिवसांचा कामाचा आठवडा अनेक कॉर्पोरेट आणि खाजगी कंपन्यांमध्ये यशस्वी ठरला आहे. पण याच्या अगदी उलट काही राज्यांमध्ये आणि उद्योगांमध्ये कामाचे तास हे 9वरून 12 करण्याच्या बातम्या पण आपण पाहिल्याच आहेत. कामाचे तास कमी असण्याचे फायदे अनेक संशोधनांतून सिद्ध झाले आहे. यामुळे उत्पादकता वाढणे, कर्मचाऱ्याला स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी वेळ मिळतो, ज्यामुळे मानसिक आरोग्य सुधारते, उत्तम कार्य जीवन संतुलन राखलं जातं. यामुळे कर्मचाऱ्यांचा कामातील जो सहभाग आहे तो प्रचंड वाढतो. याउलट मात्र कामाचे तास जास्त झाल्यास याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. उत्पादकता घटते, जास्त वेळ काम केल्याने थकवा वाढतो, परिणामी कामाची गुणवत्ता देखील कमी होते. आरोग्यावर परिणाम होतो. अपुरी झोप, ताणतणाव आणि चिंता यांसारखे मानसिक आणि शारीरिक आजार बळावतात. खाजगी आयुष्याचा नाश होऊन याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक आणि सामाजिक जीवनावरती होतो. कामाचे तास वाढवण्यासंबंधी सार्वजनिक चर्चा भारतात गेल्या काही वर्षांत जास्त झाली आहे. एका उद्योगपतींनी तर तरुणांनी आठवड्यातून 70 तास काम केले पाहिजे असे मत मांडले होते, ज्यामुळे हा विषय पुन्हा चर्चेत आला होता. परंतु सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे CEO Adar Poonawalla यांनी Work Life Balance maintain राहावा यासाठी 8 ते 9 तासांचाच दिवस असावा यावर भर दिला.
काही राज्यांनी उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी 12 तासांपर्यंत काम करण्याची कायदेशीर परवानगी दिली आहे, पण आठवड्याची एकूण कामाची मर्यादा 48 तास ही कायम ठेवली आहे. कामाच्या तासांच्या धोरणांमध्ये आईसलँडसारखे देश उत्तम उदाहरण आहेत, जिथे 4 दिवसांचा कामाचा आठवडा यशस्वीरित्या लागू करण्यात आला आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान आणि उत्पादकता दोन्ही सुधारले आहे. ही धोरणे मानवकेंद्री म्हणजेच ह्युमन सेंट्रिक असल्याने ती अधिक उत्तम ठरतात. कामाचे तास किंवा दिवसांमध्ये बदल करायचा असल्यास सरकारने कोणताही निर्णय एकतर्फी न घेता संबंधित घटकांशी चर्चा करणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये कामगार संघटना असतील, उद्योग प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते असतील यांचा समावेश केला पाहिजे. सर्वांच्या हिताचा समतोल साधणारा सर्वसमावेशक निर्णय घेणे लोकशाहीसाठी महत्त्वाचे आहे. या सर्व धोरणांचा थेट परिणाम हा कर्मचारी आणि कामगारांवरती होत असतो. कामाचे तास जर कायद्यानुसार ठरवले गेले नाही तर ते शोषणाचे एक साधन बनू शकते. योग्य धोरण हे कामगार आणि उद्योजक दोघांसाठीही विन विन परिस्थिती निर्माण करते. जर सामान्य कर्मचाऱ्याला कामाच्या तासांबद्दल किंवा ओव्हरटाईमच्या मोबदल्याबद्दल कोणतीही तक्रार करायची असेल तर संबंधित विभागांशी ते संपर्क साधू शकतात. कामाचे तास हा फक्त आर्थिक नाही तर मानवी आणि सामाजिक आरोग्याचा विषय आहे. कामाच्या तासांचे धोरण असे असावे ज्यामुळे देशाची प्रगती होईल आणि सामान्य नागरिकांचे आयुष्यही आनंदी होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कामाचे योग्य तास किती असावेत? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.